देव कधी उशीर करत नाही. देव फक्त योग्य वेळ निवडतो. कधी वाटतं ना, देव ऐकतच नाही. किती प्रार्थना करतो, किती रडतो, किती मागतो, पण उत्तर काही मिळतच नाही. पण एक गोष्ट समजून घ्या, देव कधीही प्रार्थना नाकारत नाही. तो फक्त सांगत असतो, थांब, तू ज्या गोष्टीसाठी तयार नाहीस ती मी तुला देऊ शकत नाही. कधी तुला लोकांनी सोडलं, कधी नाते तुटलं, कधी विश्वास तुटला, कधी आयुष्यच उलटं झालं. तरीही तू जगतोस का? कारण देवाने आजवर तुला एकदाही एकटं सोडलं नाही. आपण विचार करतो, माझ्यासोबतच का? माझ्यावरच संकट का? पण देव म्हणतो, मी तुला वाकवतोय, तुटायला नाही, मजबूत व्हायला. आपल्याला वाटतं दुःख म्हणजे शिक्षा, पण देव सांगतो, दुःख म्हणजे परीक्षा. प्रत्येक वेदना जेव्हा येते ना, तेव्हा ती काहीतरी शिकवून जाते. कधी धडा, कधी ताकद, कधी लोकांची ओळख, कधी स्वतःची किंमत. देव उशीर करतो पण सोडून जात नाही. देव शांत राहतो पण दुरावत नाही. देव घरात प्रकाश आणतो, पण कधी कधी वीज जाते ते जाणवून देतो की अंधारातही मार्ग आहे. कधी तुझ्या आयुष्यात स्टॉर्म येईल, कधी वेळ चुकीची असेल, कधी लोक चुकीचे असतील. पण एक गोष्ट लक्षात ठेव, देव कधीच चुकीचा नसतो. देव म्हणतो, तुझा तुटलेला विश्वास माझ्यावर ठेव, मी त्याचे तुकडे घेतो आणि त्यातूनच चमत्कार तयार करतो. तू आज रडत असशील, पण उद्या हसशील. तू आज एकटा असशील, पण उद्या तुझा मार्ग तुझ्यासाठी उघडला जाईल. देव कधी कधी तुला आवडतो, कारण तू चुकीचा रस्ता पकडलायस. देव कधी तुला उशीर देतो, कारण योग्य माणूस अजून तयार नाही. देव कधी तुला थांबवतो, कारण चुकीच्या गोष्टींनी पुढे गेलास तर परत येऊ शकणार नाहीस. आणि इथूनच सुरू होतं स्वामींचं, शिवाचं, साईचं एकच तत्व. देव म्हणजे नेहमी योग्य वेळ निवडतो. ज्यांना वेळेवर मिळालं ते नशीबवान, पण ज्यांना उशिरा मिळालं ते देवाची माणसं. कारण देव त्यांना घडवतो, त्यांना मजबूत करतो, त्यांना तयार करतो. कधी तुला वाटेल माझं आयुष्य संपतंय, देव म्हणतो, नाही, इथून तुझी सुरुवात होते. कधी तुला वाटेल मी हरणार, देव म्हणतो, तू फक्त थांब, मी खेळ बदलणार. आज जी गोष्ट तुला दुःख देत आहे, उद्या तीच गोष्ट तुझं साम्राज्य बनेल. लोक तुला नाही म्हणतील, देव म्हणेल होईल. लोक तुला थांबवतील, देव म्हणेल चालू दे. लोक तुझ्या मागे बोलतील, देव तुझ्यासाठी पुढे उभा राहील. आणि लक्षात ठेव एकच गोष्ट, तुझ्यावर विश्वास ठेवणारा देव तुझ्या प्रार्थनेला उत्तर देईलच. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण तो देईल. कारण देव उशीर करतो, पण कधीही चुकत नाही. असंच विश्वास ठेव, असंच चालत राहा, कारण देव काहीतरी घडवतोय जे तुला अजून माहीत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.